जय भवानी, जय शिवराय. आज छत्रपती shivaji महाराजांच्या जयंतीच्या पवित्र दिवशी आपली माती आणि आपल्या संस्कृतीला वंदन करूया. तसेच तरबेज दूरदृष्टी, संयमी आणि पराक्रमी योद्धा छत्रपती shivaji महाराजांच्या रूपाने जो ऐतिहासिक वारसा आपल्या maharashtraला आणि आपल्या या मायभूमीला लाभला आहे, सर्वप्रथम त्यांना आपण आदरांजली अर्पण करूया. छत्रपती shivaji महाराजांसारखा महान राजा फक्त आपल्या मातृभूमीचं संरक्षणच नाही, तर न्याय आणि समानतेच्या आधारावर समाजव्यवस्था उभारणारा उत्तम कार्यशासक होता. मंडळींनो, आज आपण एकत्र येऊन या धैर्यशील राजाचं स्मरण करूया, ज्याने आपल्या देशाला स्वातंत्र्याची आणि शौर्याची खरी परिभाषा दिली. त्यांचे आचार विचार आज आपण आपल्या नव्या पिढीमध्ये रुजवणं गरजेचं आहे. चला तर मग छत्रपती shivaji महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण संकल्प करूया, आपल्या लेकीबाळी माई भगिनी सुरक्षित राहतील असा समाज घडवूया. महाराजांचे गडकोट, किल्ले जिथे आपल्या कित्येक मावळ्यांनी बलिदान दिलं, ती ठिकाणं आपल्याला तीर्थक्षेत्रच, त्यांचं संवर्धन आणि जतन करूया आणि मगच महाराजांची जयंती आपण खऱ्या अर्थाने साजरी करूया. काशी की कला जाती, मथुरा मस्जिद होती, अगर shivaji न होते तो सुन्नत होती सबकी, तो सुन्नत होती सबकी. जय भवानी, जय शिवराय.
It's Shubham, Shubham, Shubham.
कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे, शिवपुत्र शंभुराजे.
It's Shubham, Shubham.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेप, राजबिंडा भगवा झेंडा, राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्माचा दीप, चंद्रमा साजे.
It's Shubham, Shubham.
मांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे यश कीर्तीचे. धर्माचा रक्षण करता पांगली वार्ता रत्न धरतीचे. शौर्याला वंदन माझे शिवपुत्र शंभूराजे.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता shivaji राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमी रहरा करता shivaji राजा, उगवला तारा तिमी रहरा करता shivaji राजा. युगा युगाचा गड कंधार यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गडकंधार, यवन चाकरी करी सरदार. maratha मर्द होऊन पुरता, maratha मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा करता shivaji राजा, उगवला तारा तिमिर हरा करता shivaji राजा.
छत्रपती shivaji maharaj की जय. shivaji.
आस्ते कदम आस्ते कदम गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती अष्टवधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश महाराजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा धर्मरक्षक श्री संभाजी महाराज की राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ की.